हाय हॅलो सर्वांना, मी Nita Ghongade स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर शशांकची मस्ती चालू आहे, कारण ट्रेन बघू शकता, ट्रेनचा डब्बा अख्खा खाली आहे, कोणीच नाही ट्रेनमध्ये. तर आम्ही चाललो एका चांगल्या कामानिमित्त गावाकडे चाललो आहे आणि त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर टाकणारच आहे. तर आता मी इथे सोप थोडंसं मळमळ होते, मला ॲसिडिटी झाली, त्याच्यामुळे थोडंसं सोप आणि थोडंसं ओवा खाते मी. तर बघू शकता या टब डब्यामध्ये आम्ही फक्त तिघंच जण आहोत आणि जेवण वगैरे झालं तर आमचं जेवण. आणि बघू शकता गाडीची वेळ होते म्हणून मी केस पण विचारले नाही, तशीच फक्त ड्रेस चेंज केला आणि निघाली गावाकडे. तर गावाकडचा व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कशासाठी चाललो आहे. पण बघू शकता अगोदर सगळा डब्बा वगैरे खाली आहे. तर शशांकला भेटली होती छान अशी बटरफ्लाय आणि तो म्हणत होता पप्पा त्याला जर धक्का लावला ना तर तो मरून जाईल, म्हणून त्याने काय केलं, ती बटरफ्लायला पकडलं आणि खिडकीच्या बाहेर त्याला सोडून दिलं. आणि स्वेटर घातले मी, कारण गावाकडं खूप आमच्या इकडे थंडी असती, तर स्वेटर वगैरे घ्यायचं नव्हतं मला. सर म्हणले होते की सगळेजण स्वेटर घ्या, कारण गावाकडे खूप थंडी असते. पण आम्ही ऐकलो नाही, कारण स्वेटरमुळे आमची थोडीशी कुरबुर झाली घरी. आणि बघू शकता नंतर आता मी परभणीपासून सगळ्यांनी स्वेटर घातले, कारण खूप थंडी होती तिकडे, पावसाचं वातावरण होतं, रिमझिम असा पाऊस चालू होता आणि मग तिथून आम्ही सगळ्यांनी स्वेटर घातलं. तर चला पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करणारच आहे, तर व्हिडिओला तात्पुरता इथं सेंड करते. बाय.